आज या ठिकाणी चित्ररथाचं आयोजन करण्यात आलेलं आहे प्रादेशिक परिवहन विभागामार्फत रस्ता सुरक्षा अभियान चालू आहे आणि हे अभियान साधारणतः महिनाभराचं आहे या अभियाना अंतर्गत आम्ही रस्त्यावर वाहतुकीची काळजी चालवताना वाहनाची वाहन कसे चालव याबाबतच्या सूचना आम्ही सर्व नागरिकांना देत असतो आणि आज या ठिकाणी यमाचे चित्र दाखवून तेच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तर सर्व नवी मुंबईकरांना मी असं आवाहन करेल की वाहन चालवताना कमीत कमी चुका रस्त्यावर करण्यात यावा जसे की मोबाईलचा वापर करू नये दारू पिऊन वाहन चालवू नये तसेच जर चार चाकी वाहन चालवत असेल तर सीट बेल्ट वापर करावा त्याचप्रमाणे असल्या तरी जर चुका घडल्या तर नक्कीच मृत्यूला आमंत्रण होत आणि ह्या चुका करू नये त्यामुळे चित्रताच्या माध्यमातून हे संदेश देण्यात आलेला आहे आणि ह्या संदेशाचं नवी मुंबईकरांनी जास्तीत जास्त अवलोकन करून अपघात कमी होण्यास कशी मदत होईल यासाठी प्रयत्न करा तसेच नाशिक ह्या ठिकाणी आमचे ह्या वर्षीचे स्पोर्ट्स आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी देखील हा चित्ररथ पाठवण्यात येणार आहे त्या ठिकाणी प्रदर्शन ठेवलेलं आहे त्यात नवी मुंबईने भाग घेतलेला असून नवी मुंबई हा चित्ररथ त्या ठिकाणी फिरवणार आहे आणि ती आम्हाला संधी मिळालेली त्याबद्दल आम्ही स्पोर्ट्स ऑथॉरिटी देखील धन्यवाद मानतो